मैत्रिणींनो आणि प्रेक्षकांनो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक मात्र करायला विसरू नका. तर चला मग सुरू करू घरोघरी मातीच्या चुली. सौमित्र पोलीस स्टेशनमध्ये येतो. पोलीस म्हणतात, बोला वकील साहेब, काय सेवा करू आपली? सौमित्र म्हणतो, ऋषिकेश रणदिवे यांच्या बेलचे पेपर घेऊन आलोय मी. आणि मधून ऋषिकेश ऐकत असतो. आता त्यांना सोडायला काही हरकत नाही ना? पोलीस म्हणतात, तुमचे थोरले बंधू जेलमधून पळून गेले होते, त्याचं काय? त्याचेसुद्धा पेपर लागतील आपल्याला. आणि सौमित्र म्हणतो, मला माहिती आहे, त्याचेसुद्धा पेपर घेऊन आलोय मी. आणि पोलीस पेपर बघतात आणि म्हणतात, कमाल आहे वकील साहेब, म्हणजे तुमच्या भावाने तुमच्या वडिलांचा खून केला, त्यांचा चेहरा खराब केला, बापलेकाच्या नावाला कलंक लावला, तरीसुद्धा तुम्ही त्यांना सोडवण्याची एवढी धडपड करताय. खरंच कमाल आहे. पण मला जरा कुठंतरी खटकतंय. सौमित्र म्हणतो, मला पण तुमचं बोलणं खटकतंय. दादा दादावर फक्त आरोप झालेत, गुन्हा अजून सिद्ध झाला नाहीये. तो खून कोणी केला, ती बॉडी कोणाची आहे, हे सगळं अजून सिद्ध व्हायचंय. आणि एक वकील म्हणून मी हे सिद्ध करेनच. आणि मला माहिती आहे, जेव्हा कोर्टात निकाल लागेल ना, तेव्हा तुमचं दादाबद्दलचं मत बदलेन आणि तुम्ही स्वतःहून त्याला सॉरी म्हणाल. आणि पोलीस बोरकरला म्हणतात, सोडा त्या ऋषिकेश रणदिवेला. आणि इकडे आई नानाच्या खुर्चीला बोलत असतात, अहो कुठली साडी नेसू, देवळात जाणार आहे मी जानकीबरोबर. आणि जानकी आई जानकीला हाका मारतात, जानकी जानकी. आणि जानकी म्हणते, हो आई. आणि जानकी पळत येते आणि विचारते, काय झालं आई? जान आणि आई म्हणते, देवळात जायचे ना, छान साडी नेसून जायचे, कुठली साडी नेसू ह्यांना विचारलं तर हे काही सांगतच नाहीत. आणि अवंतिका पण हे सगळं दरवाज्यातून पाहत असते. आणि आई म्हणते, मी म्हटलं जानकी सांगेन माझी. आणि जानकी म्हणते, हो आई. आणि इकडे कपाटातून साड्या काढते आणि स्वतःशीच बोलते, कुठली साडी? आणि साड्यांचा ढीग काढते बाहेर आणि म्हणते, आता घड्या पण कराव्या लागतील. आणि तिथे अवंतिका येते. जानकी विचारते, तू कधी आलीस? अवंतिका म्हणते, ही मी आत्ताच आले. जानकी म्हणते, अगं आईसाठी साडी निवडते, देवळात जायचंय ना, आता कुठली काढू? आणि म्हणते, साडीवरून आठवलं, एकदा ना नाना आई मार्केटमध्ये गेले होते तेव्हा आईने एक साडी आणली होती. जेव्हा ती साडी आणली होती ना, ती साडी मला खूप आवडली होती. मग आईनं काय केलं असेल? अवंतिका म्हणते, ती साडी आईने तुम्हाला दिली, राईट? जानकी म्हणते, रॉंग. आईने जशीच्या तशी सेम टू सेम आणि त्याच रंगाची एक साडी मला दिली आणि म्हणाल्या, मी तुझ्या मनातलं सगळं ओळखते, तुला काय आवडतं काय आवडत नाही. मी अगदी माझ्यासारखीच साडी तुला आणली. अवंतिका म्हणते, how sweet, lucky आहात हां वहिनी तुम्ही. कायम तुम्ही फर्स्ट प्रायोरिटीच होता ना, I mean आहात, त्यांची नंबर वन प्रायोरिटी तुम्हीच. आणि जानकी म्हणते, हो, मध्यंतरी जरा काळ आला होता, आईंना माझ्याबद्दल गैरसमज झाला होता, चिडल्या होत्या माझ्यावर, रागवल्या होत्या. पण जेव्हा गैरसमज दूर झाला ना, तेव्हा त्यांचं आईचं माझ्यावरचं भरभरून प्रेम करतायत, जीव ओवाळून टाकतायत गं माझ्यावर. अवंतिका म्हणते, माणसं तीच असतात, नातीही तीच असतात, पण आपला दृष्टिकोन बदलत असतो. मैत्रिणींनो, आली बघा ही चोरटी ऐश्वर्या, बघतीये लपून. जानकी म्हणते, माणसाचा मूळ स्वभाव कधीच बदलत नसतो. गैरसमज जे होतात ना ते सिच्युएशनमुळे असतात.
आता देवाच्या कृपेने हळूहळू सगळं सुरळीत होईल बघ. मला ना हेच हवंय. माझ्या घरातलं सुख, समाधान, आनंद, आणखी काय? आणि अवंतिका म्हणते, पण तुमच्या आनंदाला त्या ऐश्वर्याची दृष्ट लागली वहिनी. या सुंदर घराची वाट लावून ठेवलीय तिने. जानकी म्हणते, अवंतिका जाऊ दे, त्या ऐश्वर्याचा विषयच काढू नकोस. कुठलीच निगेटिव्हिटी नकोय आता. इग्नोर करायचं तिला. बरं मला सांग ना, आईसाठी कुठली साडी निवडू? अवंतिका म्हणते, इतक्या साड्या आहेत वहिनी, बघा ना. जानकी म्हणते, थांब हं, अजून एक साडी आहे, थांब. आणि जानकी परत कपाटातून साड्या आणते आणि म्हणते, हे बघ, ही साडी पण आत्ताच आणलीय, कशी वाटते? अवंतिका म्हणते, वहिनी साडी छान आहे, पण बघा ना, आत्ताच आईच्या अंगावर जशी आहे ना ही तशीच आहे. आणि जानकी म्हणते, हो गं ठीक आहे, बरं दुसरी बघूया. आणि अवंतिका म्हणते, ही बघा, ही रेड. आणि जानकी म्हणते, हां ही छान आहे लाल कलरची, आपण डन करूया मग. दोघेही डन म्हणतात. आणि अवंतिका म्हणते, वहिनी मला खूपच बरं वाटतंय हां. फायनली आई घराबाहेर पडतायत. मंदिरात जाऊन आल्यावर त्यांना जरा बरं वाटेल, चेंज वाटेल. आणि परत अवंतिका म्हणते, वहिनी बरं तुम्ही पण आवरायला घ्या आता हां. जानकी म्हणते, मी का गं? आणि अवंतिका म्हणते, दादा घरी येणार आहेत ना आज, मग आपल्याला आवरायला नको? आणि दोघेही हसतात. आणि जानकी म्हणते, ऋषिकेश घरी येत आहेत ना, डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय बघ, स्ट्रेसलेस झाल्यासारखं वाटतंय. आता एकदाचं नाना सापडू देत, मग सगळं नीट होईल बघ, खात्री आहे मला आणि सापडतील. अवंतिका म्हणते, मला पण. आणि ह्या दोघी साड्या ठेवून रूममध्ये जातात. आणि ऐश्वर्या मध्ये येते आणि म्हणते, अच्छा म्हातारीसाठी ही साडी ठेवली आहे हिने. ह्या साडीला ना मजाच नाहीये. खूपच इम्प्रेस साडी आहे, बोर. मी एक अशी साडी ठेवते ना घरामध्ये ज्याने लाल भडक भडका होईल. आणि ही पांढरी साडी नेस, तसंही तुझा नवरा परत येणारच नाही. ही साडी तुला खूप छान शोभून दिसेल. आणि ही साडी मी नाही हां, तुझ्या जानकीने ठेवली आहे तुझ्यासाठी. आणि जानकी म्हण जानकीने काढलेली साडी, लाल साडी ती घेऊन जाते. इकडे पोलीस स्टेशनमध्ये ऋषिकेश बाहेर बोरकरला घेऊन येतो आणि दोघे भाऊ मिठी मारतात एकमेकांना. आणि सौमित्र म्हणतो, बाहेर आलेलं बघून खूप बरं वाटतंय बघ दादा. आणि पोलीस म्हणतो, हम्म, ही सुटका तात्पुरती आहे. दोन दिवसात कोर्टात पेशन्स येणार आहेत, तेव्हा कोर्टात हजर राहावं लागेल तुम्हाला. त्यामुळे मुळशी सोडून कुठेही जायचं नाही. आणि मुख्य म्हणजे पळून जाऊ नका. ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नका सर, जोपर्यंत आमच्या नानाचा पत्ता लागत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. तुम्हाला फुल कोऑपरेट करेल. आणि पोलीस गुड म्हणतो. आणि सौमित्र म्हणतो, चल दादा. आणि ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, जानकी सांगत होती की तू तुझ्या काही खबऱ्यांना मुळशीमध्ये पेरून ठेवलंय. सौमित्र म्हणतो, हो. आणि ऋषिकेश म्हणतो, त्यांच्या थ्रू काही पत्ता लागलाय का? सौमित्र म्हणतो, अजून तरी नाही दादा, पण ते चोवीस तास ॲक्टिव्ह असतात. नानांचा कसून शोध घेतायत. ऋषिकेश म्हणतो, अजून किती दिवस हेच बोलायचं रे आपण, नानांचा शोध घेतात, हे होईल ते होईल, बस झालं रे आता. आता ना कुठलीही खोटी आशा नकोय. सौमित्र म्हणतो, आपल्याला असा काहीतरी पुरावा सापडला पाहिजे, असं काहीतरी सापडलं पाहिजे जेणेकरून आपल्याला नानापर्यंत पोहोचणं सोपं होईल. आणि माझं गट फिलिंग असं सांगतं की नाना आहेत, आपल्या आसपास कुठेतरी आहेत. पण हे बघ, आपण नानापर्यंत पोचावं हे त्यासाठी ना आपल्याला नानांनी काहीतरी क्लू सोडला असेल, नक्कीच सोडला असेल. आणि एकदा का तो क्लू आपल्याला सापडला ना तर आपले नाना आपल्याला नक्कीच सापडतील. फक्त प्रश्न एवढा आहे की तो क्लू कुठं आहे आणि कुठला आहे? आणि इकडे सायली अर्जुनला म्हणते, हा बॉक्स नक्की अन्नपूर्णा ट्रकमध्ये ठेवा हं, नाहीतर कामाच्या नादात विसरून जाल. नाहीतर अर्जुन म्हणतो, नाही बाबा नाही, नाही विसरणार. आणि सायली डिक्की उघडते आणि अर्जुन तो बॉक्स मध्ये ठेवणार तोच त्याला लिहिलेलं दिसतं आणि तो म्हणतो, आता कोणी हे केलं? आणि तो वाकडी मान करून वाचतो आणि तिथं लिहिलेलं असतं की मी नाना रणदिवे, मला सोडवा, मदत करा. आणि तो म्हणतो, म्हणजे? आणि सायली पण वाकडी मान करून वाचते आणि सायली म्हणते, हे कोणी लिहिलं असेल? अर्जुन म्हणतो, तेच कळत नाहीये, नानासाहेब तर जिवंत नाहीयेत. मग हे? आणि तो विचार करतो आणि म्हणतो, हे जर नानासाहेबांनी लिहिलं असेल तर याचा अर्थ नानासाहेब जिवंत आहेत आणि ते आपल्या आसपासच आहेत. आणि सायली म्हणते, म्हणजे आपण मधुभाऊला आणायला गेलो होतो तेव्हा आपल्या गाडीच्या आसपास आले असतील किंवा ते आपल्या गाडीत लपले असतील. अर्जुन म्हणतो, कदाचित आपण गाडी पनवेलमध्ये पार्क करून पुढे गेलो होतो, याचा अर्थ नानासाहेब पनवेलमध्येच आहेत. सायली म्हणते, म्हणजे काय? आणि ते मदत मागतायत आणि हे आधी आपल्याला जानकीला सांगायला हवं. आणि ती जानकीला फोन लावते आणि जानकी म्हणते, हां सायली बोल गं. सायली म्हणते, आता सगळं ठीक होईल जानकी. आणि सायली म्हणते, नानासाहेब जिवंत आहेत. आणि जानकी म्हणते, नाना जिवंत आहेत? आणि जानकी रडत रडत म्हणते, तुला कसं कळलं सायली? सायली सांगते, गं आत्ताच आम्हाला आमच्या गाडीत एक मेसेज दिसलाय. जानकी विचारते, कसला मेसेज? आणि सायली सांगते, मी नानासाहेब रणदिवे, मला वाचवा, मदत करा. जानकी म्हणते, अगं सायली, नाना मदत मागतायत. विश्वास होता माझा की नाना जिवंत आहेत. माझा विश्वास खरा ठरला बघ. पण सायली, तो मेसेज नक्कीच नानांनी लिहिला हे आपल्याला कसं कळेल? आणि हा मेसेज लिहिला तेव्हा नाना कुठं असतील? कसं शोधायचं त्यांना? सायली म्हणते, मला वाटतंय की ते पनवेलमध्येच असू शकतात, कारण आम्ही जेव्हा मधुभाऊला घ्यायला गेलो होतो ना तेव्हा गाडी आम्ही पनवेलमध्येच लावली होती. जानकी म्हणते, नाना पनवेलमध्ये आहेत, मी त्यांना शोधायला जाईल. नाना कुठेही असले तरी मी त्यांना शोधून काढेन. सायली, आज तर तुझ्यामुळे नानांच्या शोधाला एक दिशा मिळालीय. तुझे आभार कसे मानू खरंच कळत नाही. आणि सायली म्हणते, अगं माझे आभार नंतर मान, आधी नानासाहेबांना शोधायला ये. आणि जानकी म्हणते, पनवेलमध्ये नक्की कुठे? सायली म्हणते, जानकी जपून आणि काही मदत लागली तर आम्हाला कळव, मी तुला ॲड्रेस पाठवते. आता नानासाहेब सापडायला हवेत. जानकी म्हणते, माझ्या नानांना मी शोधून काढेल. आणि दोघेही फोन ठेवतात. जानकी स्वतःशी बोलते, देवा तुझे मनापासून आभार. आता सगळंच ठीक होईल. नाना, आईची तब्येत पण सुधारेल आणि ऋषिकेश पण निर्दोष सुटतील. सगळा गुंता सुटेल देवा. आणि आई हाका मारते, जानकी, जानकी. आणि जानकी येते आणि विचारते, काय झालं आई? आई म्हणते, अगं तुला साडी साडी नेसायला मला ही का दिलीस तू? देवळात जाताना कुणी अशी पांढरी साडी नेसून जातं का? जानकी म्हणते, नाही आई, असं काय करताय? ही साडी ही साडी तर मी तुम्हाला दिली नाही. आई म्हणते, पण ही मी सांगितलं होतं ना माझ्यासाठी साडी काढ. तुला माहितीये का अशी साडी केव्हा नेसतात? आणि वरून ऐश्वर्या येते आणि म्हणते, नवरा मेल्यावर. आणि सगळे तिच्याकडे पाहतात.
अशी साडी बाई नवरा मेल्यावरच नेसते. जानकी, तू साडी पांढरी दिलीस आईला नेसायला? अहो सारंग, शरूताई बघा ना या जानकीचं काय चाललंय. काय बाई आहे ही? अगं ही एकीकडे आईची काळजी असल्याचं खोटं नाटक करतेस आणि दुसरीकडे आईंना पांढरी साडी देतेस नेसायला. शरू म्हणते, लाज नाही वाटत का गं तुला जानकी वहिनी? अगं पांढरी साडी का नेसायला दिलीयस तू? शोभतं का तुला हे? जानकी म्हणते, शर्वरी वंश, मी आईला ही साडी दिलीच नाहीये. मी आईला वेगळी साडी दिली होती. सारंग म्हणतो, हो का? ऐश्वर्या, साडीने आपोआप रंग बदलला असेल. आणि जानकी म्हणते, आपोआप सारंग भाऊजी? आपोआप कसा बदलेल? नाही, कोणीतरी बदलला असेल. अदलाबदली होऊच शकते ना? मी काढून ठेवलेल्या जागी कोणीतरी पांढरी साडी ठेवली असेल. कारण मला माहितीये आईच्या कपाटात पांढरी साडी नाहीच आहे. ऐश्वर्या म्हणते, नाहीच आहे, मलाही माहिती आहे आईच्या कपाटात पांढरी साडी नाहीच आहे. मग ही पांढरी साडी तूच ठेवली असशील आईच्या कपाटात हां? आणि म्हणजे आई परत तसंच वागायला लागतील, त्यांना त्रास होईल, त्यांच्या मनावर परिणाम होईल, हो ना? हाच प्लॅन होता ना तुझा? बघितलं शरूताई, बघा काय ढोंगी बाई आहे ही. एकीकडे अशी दाखवते की सासूची किती काळजी आहे, तिला किती पुळका आहे आणि दुसरीकडे त्यांना असा त्रास द्यायचा म्हणजे काय अख्ख्या घरावर हिचा कब्जा. जानकी म्हणते, पुन्हा जर असं बोलली ना मुस्काडीत लगावेल मी. काय चाललंय आपल्या घरामध्ये आणि काय वागतेस तू? ऐश्वर्या, इतकं निर्दयी वागू नकोस. स्वतः साडी बदललीस, पांढरी साडी ठेवलीस आणि माझ्यावर खोटे आरोप करायलीस. ऐश्वर्या म्हणते, वा, परत ढकललंस ना माझ्यावर. ही तुझी आवडती सवय आहे. स्वतःवर काही आलं ना की माझ्यावर ढकलायचं. अवंतिका म्हणते, तुझी सवय ही ऐश्वर्या, जानकी वहिनीची नाही. मी स्वतःहून पाहिलं होतं, जानकी वहिनीने लाल साडी काढून ठेवली होती आईसाठी. मी बघितलंय गं पांढरी साडी. आपल्या घरात पांढरी साडीच नाहीये, कळलं? ऐश्वर्या बोलली बिनपगारी वकील. हे ऐकून सारंग आणि शरू हसतात आणि ऐश्वर्या म्हणते, तुला काय गं दुसरं काम नसतं का गं? सारखं आपलं जानकीच्या पदराला धरून मागे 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 घुटमळत राहायचं कशाला? एक काम कर, वकिली सोड आणि हिची असिस्टंट हो, चांगला पगार देईल. नाहीतरी आमचे सगळे पैसे हिच्याकडे आहेत. जानकी म्हणते, झाली तुझी बडबड सुरू? हेच बोलायचं असतं का तुला नेहमी? घरात भांडण करून उकरून काढायचं, आईंना त्रास होईल असं मुद्दाम वागायचं, घरातल्यांना माझ्या विरोधात भडकवायचं, हेच काम आहे ना तुझं? अगं कुठपर्यंत जाशील? कुठंतरी थांब. आणि शरू म्हणते, अगं तू कुठंतरी थांब वहिनी, कुठवर जाणार आहेस तू? सगळं खोटं ठरवायला निघालीयस तू. नानांची बॉडी खोटी, मर्डर वेपन्सवरचे ठसे खोटे, आम्हाला खोटं ठरवतेस. आता आईच्या आईला होला हो करतेस. जर असंच जर करत राहिलीस ना, खोटी आशा दाखवीत राहिलीस तर आईच्या मनावर याचा परिणाम होत जाईल वहिनी. ऐश्वर्या म्हणते, अहो तिला काय करायचंय? काय फरक पडणार आहे शरूताई? हां, स्वतःच्या जन्मदात्या आईला त्रास झाल्यावर काय वाटतं हे अशा अनाथ बाईला काय कळणार आहे? आणि जानकी म्हणते, जीभ हासडून काढेल मी मला जर अनाथ म्हणशील तर. नाहीये मी अनाथ, कळलं तुला? मी अनाथ नाहीये. घर आहे माझं एवढं मोठं, आई आहे माझी इथे. या आईने मला माहेरपण दिलंय. माझ्या नानांनी मला हक्काचं घर दिलंय. माझं रणदिवे कुटुंब आहे, संपूर्ण रणदिवे कुटुंब, सगळी नाती मिळाली आहेत मला इथे. शर्वरी वंशच्या रूपात एक बहीण मिळाली आणि सारंग भाऊजी मला माझ्या धाकट्या भावासारखे आहेत. सौमित्र भाऊजी फक्त माझे दीर नाहीयेत, माझे मित्र आहेत. आणि अवंतिका माझी एक अशी मैत्रीण आहे, त्या सगळ्या अडचणी समजून घेते. आणि माझा रामासारखा नवरा.
माझ्या मनातलं सगळं ओळखतो, माझं मन जाणतो. माझी ओवी, माझी मुलगी, जिच्यामुळे मी माझं बालपण पुन्हा पुन्हा जाणते. एवढं सगळं असताना सुद्धा गुलाबदादा, सगुणा मला ताई मानतात, मोठी बहीण मानतात. ही सगळी आहेत माझ्याकडे. पुन्हा जर मला अनाथ म्हणलीस ना तर याद राख. आणि ऐश्वर्या म्हणते, बापरे, किती बोलतीस गं तू, दम नाही लागत तुला? बोलताना माझे कान थकले. सारखं आपलं, माझं घर, माझी माणसं, माझं कुटुंब. बोर आहेस तू. आणि हे घर जर खरंच का तुझं असतं ना तर या घराचं वाटोळं केलं नसतंस तू. आमच्या आईला पांढरी साडी देऊन त्रास नसता दिलास. माझं घर म्हणे. आणि आई ही साडी द्या, मी ही साडी ना बाहेर फेकून येते. आणि काहीतरी विचार करत म्हणते, नाही नको, राहू दे राहू दे, ही साडी ना तू ठेव जानकी. तसंही नानाच्या खुनाच्या आरोपाखाली तुझ्या नवऱ्याला फाशी होईलच, तेव्हा हीच पांढरी साडी नेसून फिर तू. आणि रागात जानकी ऐश्वर्याचा हात मागे मुरगाळते आणि पुन्हा जर बोललीस ना तर याद राख, कलयुगातली सावित्री मी, मृत्यूच्या दारातून माझ्या नवऱ्याचे प्राण वापस आणण्याचे सामर्थ्य ठेवते मी. जर माझ्या नवऱ्याविषयी वेडंवाकडं बोललीस तर बघ. तरीही ऐश्वर्या मस्त हसत असते आणि म्हणते, उदंड आयुष्य आहे कळलं? आणि माझ्या नानांनाही काही होणार नाही. माझे नाना सापडले, ते पनवेलमध्ये आहेत, पनवेलमध्ये. आणि मैत्रिणींनो, हीच जानकीने घोडचूक केली बघा ऐश्वर्याला सांगून. तुम्हाला काय वाटतं? पटापट कमेंट बॉक्समध्ये टाका, तिने सांगायला पाहिजे होतं की नव्हतं? आता मात्र ऐश्वर्याला हातापेक्षा या गोष्टीचा त्रास होतो. आई म्हणते, अगं बाई, पनवेलमध्ये नाना आहेत? आणि जानकी म्हणते, हो. अवंतिका म्हणते, पण वहिनी तुम्हाला कसं कळलं? आणि जानकी स म्हणते आणि तिच्या लक्षात येतं आणि विषय बदलते, म्हणते, सांगता येणार नाही, पण जिथून कळलंय ना तिथून ही बातमी पक्की आहे. आणि शरू म्हणते, माझा विश्वास नाही याच्यावर. आणि सारंग म्हणतो, माझा तर जानकीवरच विश्वास नाही आहे. आणि जानकी म्हणते, सगळ्यांचा विश्वास बसेल, जेव्हा नाना घरात परत येतील तेव्हा विश्वास बसेलही आणि गैरसमजही दूर होतील. यात खूप महत्त्वाचं म्हणजे खूप महिन्यापासून अडकून पडलेल्या केसचा पण निकाल लागेल. तेव्हा मात्र गुन्हेगारा गुन्हेगार पकडला जाईल आणि गुन्हेगाराला फाशी होईल. जानकी अवंतिकाला म्हणते, तू आईची काळजी घे, मी पनवेलला जाते, नानांना घेऊनच येईल बघ. अवंतिका म्हणते, नाही वहिनी थांबा, तुम्ही एकट्या जाणार नाहीत, कारण तुम्ही जर कुठं अडकलात ना तर ही माणसं परत तुमच्यावर संशय घेतील. आणि वहिनी काय माहिती आहे का, मी तुमच्याबरोबर आले ना तर. जानकी म्हणते, अगं अवंतिका. आणि जानकी नको म्हणते असते, पण अवंतिका तिला हट्ट धरते आणि जानकी तयार होते. जानकी आईला म्हणते, आई आम्ही पनवेलला चाललो आहेत हां, तुम्ही काळजी करू नका, आम्ही नानांना घेऊनच येऊ. त्यानंतर सगळे एकत्र देवळात जाऊ. आईचा आशीर्वाद घेऊन त्या दोघीजणी निघून जातात. आणि ऐश्वर्याला टेन्शन आलं मैत्रिणींनो. आणि सारंग शरूला म्हणतो, जानकी वहिनी म्हणाली ती खरं असेल का? नाना म्हण नाना सापडले असतील का? आणि शरू म्हणते, नाही रे सारंग, तू कुठे तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवतोयस? नाना आणि पनवेलमध्ये काय संबंध आहे? काहीतरी संबंध आहे का? ती काहीतरी बोलते. आणि शरूची नजर आईवर जाते आणि आईला म्हणते, तू वहिनीच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नकोस, नानांचा खून झालाय. आई जोरात बोलते, गप्प गं, काहीतरी बोलत जाऊ नकोस, सांगून ठेवते. काहीतरी मूर्खासारखं बोलत असते, विचित्र बोलत असते, अभद्र. ऐकलं नाहीस का तू? आता जानकी गेलीय ना त्यांना आणायला पनवेलला, आता घेऊनच येणार आहे. आणि तुम्ही सगळे काहीतरी बोलत ना, ऐकणारच नाहीये मी तुमचं. मी फक्त माझ्या जानकीचंच ऐकणार आहे आणि तिचंच ऐकणार आहे, सांगून ठेवते. आणि आई तिथून निघून जाते आणि सारंग आई म्हणून आवाज देतो आणि ऐश्वर्या रागात ती साडी फेकून वर जाते आणि स्वतःशी बोलते, ओ गॉड, तो म्हातारा. पनवेलमध्ये हे जानकीला कसं काय कळालं? हे मला आणि डॅडालाच माहिती होतं. ओ गॉड, म्हणजे ह्या म्हाताऱ्याला शोधेल आणि त्याची सुटका करून घेईल. एकदा का तो म्हातारा सुटला आणि घरी आला मग माझं काही खरं नाही. इथं आल्यावर तो तोंड उघडेल आणि माझी बोलती बंद करेल. नाही नाही, असं नाही चालणार. जानकीला त्या म्हाताऱ्यापर्यंत पोचलंच नाही पाहिजे. मी डॅडांना फोन करते आणि कळवते, ते व्यवस्थित बंदोबस्त करतील. आणि इकडे गाडीत जानकी अवंतिकाला विचारते, जानकी, यांना सुटके मिळाली असेल का गं? आणि अवंतिका म्हणते, हो वहिनी, दादा सुटले असतील. आपण दोघी पनवेलला निघालोय. ऋषिकेश नाहीयेत, सौमित्र भाऊजी नाहीयेत, आई एकट्या आहेत आणि ऐश्वर्या ऐश्वर्या आणि शर्वरी आईच्या मनामध्ये काही भरणार तर नाहीत ना गं? आणि अवंतिका म्हणते, वहिनी हे बघा, वाईट वाटून घेऊ नका. मला मान्य आहे की तुम्हाला घरच्यांची आणि घराची खूप काळजी वाटते, पण आपण आता नानांच्या शोधात आहोत की नाही, मग त्यावरच फोकस करायचं. आणि जानकी ड्रायव्हरला म्हणते, दादा जरा फास्ट चालवा, आपल्याला रात्र व्हायच्या आधी पोहोचायचंय. आणि अवंतिका विचारते, वहिनी बरं मला सांगा, पनवेलमध्ये आपण जाणार कुठं आहोत? जानकी म्हणते, सायली आणि अर्जुन भाऊजीची गाडी ज्या पार्किंगमध्ये होती ना, त्या पार्किंगचं लोकेशन पाठवलंय सायलीने, ते शोधायचंय आपल्याला. आणि अवंतिका म्हणते, वहिनी पार्किंग लोकेशन म्हणजे ही क्लू खूप छोटा आहे आणि मला वाटतं आपल्याकडे काहीतरी मोठा क्लू असायला पाहिजे होता. जानकी म्हणते, अगं आपल्याला छोटा का होईना पण क्लू मिळालाय ना. तुम्ही वकील तर तेच करता, छोट्यातला छोटा क्लूसुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचा वाटतो आणि हा क्लू आपल्याला नानापर्यंत पोहोचेल. सगळ्यांना वाटतंय की नाना या जगात नाहीये, ती बॉडी मिळाली ती नानाची आहे असं वाटतंय सगळ्यांना. हा गैरसमज दूर होईल आणि लवकरच एक धागा मिळालाय आपल्याला, असं करत करत अनेक धागे आपल्याला मिळतील आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतील. बघ तू, मला खात्री आहे. आणि इकडे ऋषिकेश घरी येतो. आई काहीतरी निवडत असतात आणि ऋषिकेश आई म्हणतो आणि विचारतो, आई कशी आहेस? आणि आई म्हणते, मी मजेत. तू कुठं होतास आणि किती वाट पाहिली रे आम्ही तुझी. होळीला पण नाही, धुळवडीला पण नाही. आणि जानकीने सांगितलं की तू ऑफिसमध्ये गेला होतास आणि सणाच्या दिवशी कोणी काम करतं का? मागून शरू येते. आई म्हणते, नाना खूप रागवलेत हां तुझ्यावर. चल चल आत चल, त्यांच्याशी बोल. आणि शरू म्हणते, आई त्यांना भेटेल तो नंतर, तू चल आतमध्ये, तू आराम कर. आई म्हणते, अगं मला आराम करायचा नाहीये, मला सांगायचंय तो आलाय म्हणून. आणि शरू म्हणते, आपण सांगूया नंतर, चल तू हां. आणि आई म्हणते, मी सांगते ह्यांना, रागवू नका ऋषिकेशवर. आणि सौमित्र दादा म्हणतो आणि शरू म्हणते, सौमित्र दादा ज्याने आपल्या नानाचा खून केला त्याला तू घेऊन आलायस. ऋषिकेश म्हणतो शरू, आणि ती म्हणते तुझ्याशी बोलायची माझी अजिबात इच्छा नाही आहे आणि तू माझ्या नजरेतून पार उतरला आहेस. आणि ऋषिकेशच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तू इतक्या आपल्या बायकोच्या आहारी गेला आहेस की तू आपल्या नानांचा खून केला आहेस, म्हणून मला तुला दादासुद्धा म्हणायची लाज वाटते. आणि सौमित्र जोरात शरू म्हणतो आणि वाटेल ते बरळू नकोस, खरं काय ते लवकरच सिद्ध होईल. आणि सौमित्र अवंतिकाला हाका मारतो आणि शरू म्हणते ओरडू नकोस, जानकी वहिनी आणि त्या दोघी पनवेलला गेल्यात. आणि सौमित्र विचारतो का? आणि शरू सांगते जानकी वहिनीला कोणाचा तरी फोन आला होता, नानाबद्दल काहीतरी माहिती मिळाली, त्यांचा शोध घ्यायला गेली ती. आणि ऋषिकेशच्या डोळ्यात डबडब पाणी येतं आणि आपली बहीण आपल्याबद्दल अशी बोलते. आणि शरू म्हणते हात जोडले रे बाबा तुमच्या पुढं, खरंच खोटेपणाचा कळस आहात नुसता तुम्ही. आणि ती तिथून निघून जाते. आणि ऋषिकेश म्हणतो अवंतिकाला आत्ताच्या आत्ता फोन लाव. आणि तो फोन लावतो आणि अवंतिका स्पीकरवर फोन टाकून बोलते. जानकी सांगते मला सायलीचा फोन आला होता आणि नानाने असं लिहिलं होतं की मी नाना रणदिवे, मला मदत करा. आणि उद्याच्या भागामध्ये ऋषिकेश सौमित्राला म्हणतो सयाजीराव महिपतला मदत करू शकतो तर महिपतने सुद्धा सयाजीरावाला मदत केलीच असणार आहे. महिपतच्या मदतीने त्याने नानाला पनवेलला नेलं असणार आहे. आणि आता जानकी एका मोठ्या गेटजवळ जाते, तो गेट वाजून बघते, मधून आवाज येतो आणि अवंतिका म्हणते, अवंतिका दगडाने कुलूप तोडते आणि दोघी मग आतमध्ये जातात. नाना नसतात पण तो धागा सापडतो ज्या जानकीने नानाच्या हातात बांधलेला असतो. प्रेक्षक हो आणि मैत्रिणींनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एखाद लाईक नक्कीच करा. भेटू उद्याच्या एपिसोडमध्ये.